राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
गणेश आणि त्याची बहीण मुंबईत राहत असतात. त्यांची परिस्थिती खूप गरिबीची असते. गणेशच्या बहिणीला केक खायचा असतो. तिचं हे छोटंसं स्वप्न गणेश पूर्ण करू शकेल का? ऐकूया पेरूची पार्टी या गोष्टीतून. गोष्ट पेरूची पार्टी. लेखिका संजीवनी बोकील. पुस्तक Anandachi Phule. सोसायटीच्या कोपऱ्यावर आपला पेरूचा ठेला घेऊन गणेश उदासपणे उभा होता. संध्याकाळ होत आली होती. समोरच्या हमरस्त्यावरची वर्दळ वाढली होती. वाहनांचा घरघराट, बसचा धडधडाट, हॉर्नचे कर्कश आवाज ह्यांनी वातावरण भरून गेले होते. गणेश ज्या कोपऱ्यावर उभा होता तिथल्या खांबावरचा दिवा लागला होता. दिव्यावर कितीतरी किडे धावत येत होते, पण गणेशकडे मात्र गिराहिक फिरकत नव्हते. त्याच्या पलीकडे उभा असलेल्या वडापावच्या गाडीवर गर्दी झाली होती, पण गणेश मात्र एकटाच उभा होता. सकाळपासून जेमतेम तीस रुपयांची विक्री झाली होती. गणेश हा सतरा अठरा वर्षांचा काटकुळा, काळा सावळा मुलगा. कोकणातून एका मित्राबरोबर पोटापाण्यासाठी मुंबईत आला होता. आई वडील त्याच्या दहाव्या वर्षीच जग सोडून गेले होते. एक धाकटी बहीण आणि तो वाडीवर मोलमजुरी करून दिवस ढकलत होते. कधी एखादा खोबऱ्याचा तुकडा खाऊन, पाणी पिऊन दिवस ढकलायला लागायचा. लहान वयातच परिस्थितीने शहाणी झालेली त्याची बहीण नंदा होता होईल तशी त्याला मदत करायला धडपडत असायची. बिचारीने कधी कोणत्याही वस्तूचा हट्ट त्याच्याकडे केला नव्हता, मग हौसमौस लांबच. अशातच एकदा गणेशचा मित्र अंबादास पोटापाण्यासाठी उद्योग शोधायला म्हणून मुंबईत जायला निघाला. त्याच्या नातेवाईकांचे विरारमध्ये लहानसे घर होते. भाजीची गाडी होती. मदतीला त्यांनी अंबादासला बोलवले होते. गणेशही आपल्या वाडवडिलांचे गाव सोडून मन घट्ट करून त्याच्यासोबत मुंबईत आला. पेरू विकायचा धंदा करू लागला. कधी चांगली विक्री व्हायची, कधी बरी, तर कधी अगदीच कमी. पण आता दोन वेळच्या जेवणाची भ्रांत नव्हती. बहीण भाऊ दिवस ढकलत होते. परवाच घरमालकांच्या मुलीचा वाढदिवस झाला होता. केक आणला होता, कापला होता. शेजारपाजारच्या मुलींनी खूप मज्जा केली होती. नंदा नंतरचे आवरायला मागच्या साफसफाईला गेली तेव्हा तिलाही केकचा एक तुकडा ताईने दिला होता.
तिने तो भावाबरोबर मिळून खायचा म्हणून कागदात गुंडाळून खोलीत आणला होता. किती छान लागतो ना रे भाऊ, असे म्हणत ती तो तुकडा पुरवून पुरवून खात होती. ते पाहून गणेशच्या डोळ्यात पाणी आले होते. चार दिवसांनी पंधरा ऑगस्ट होता. या दिवशी नंदा जन्मली असे त्याच्या आईशीने त्याला सांगितले होते. कसला वाढदिवस नि काय, वाढदिवसाची मजा करायला गरिबी कुठली परवानगी द्यायला. पण या वाढदिवसाला एक छोटासा केक आपण नंदासाठी न्यायचाच असे गणेशने ठरवले होते. किती खुश होईल ती, कसे डोळे चमकतील तिचे, पोटभर केक खाताना कसा फुलेल तिचा चेहरा, हे सगळे सगळे गणेशच्या डोळ्यासमोर येत होते. पण हिरमुसल्या चेहऱ्याच्या गणेशला समोरून मागच्या सोसायटीतले आजोबा येताना दिसले. गणेशच्या ठेल्याच्या पलीकडे कोपऱ्यावर एक लहानसा कट्टा होता. तिथे अधूनमधून संध्याकाळी येऊन बसायचे ते. कधी कधी गप्पाही मारायचे गणेशशी. आज आजोबा तसेच कट्ट्यावर येऊन बसले. गणेशचा उतरलेला चेहरा पाहून ते विचार करू लागले होते. शेवटी त्यांनी विचारलेच गणेशला. बोलता बोलता गणेशचे डोळे भरून आले. हकीकत कळल्यावर आजोबा कळवळले. काठी टेकत गणेश जवळ आले. म्हणाले, अरे त्यात काय एवढं, मी देतो तुला पैसे केक पुरता, घेऊन जा घरी बहिणीसाठी. असे म्हणून ते खिशात हात घालणार एवढ्यात गणेशने त्यांच्या हातावर आपला हात ठेवला. नाही नाही आजोबा, कष्ट करायचे, पडेल ते काम करायचं, वेळ पडली तर उपास काढायचा, पण कोणापुढे हात पसरायचे नाहीत, असं वचन घेतलंय माझ्या आईशीने माझ्याकडून मरताना. मला नको तसे पैसे, मिळतील थोडेफार दोन तीन दिवसात. आणि आजोबा, गरिबीला कशाला हवाय केक बीक, एक रंगीत फुगा नेला ना तरी खुश होईल माझी बहीण. आजोबा काही बोलले नाहीत. गणेशच्या खांद्यावर आपला सुरकुतलेला हात ठेवला आणि काठी टेकत टेकत निघून गेले. दुसऱ्या दिवशीही गणेशचे नशीब रुसलेलेच होते. लोकांकडे रस्त्यावरच्या सगळ्या गाड्यांवरचे चमचमीत पदार्थ खायला पैसे होते, पण त्यांना पेरू खावेसे वाटत नव्हते. गणेश पुन्हा पुन्हा खिशातल्या नोटा काढून बघत होता, उदास होत होता. संध्याकाळ झाली आणि अचानक गणेश भोवती मुलांचा गराडा पडला. चांगली वीस तीस मुलं होती ती. मला एक, मला दोन असा गलका चालला होता. गणेशला कळेना ही मुलं कुठली आहेत आणि पैसे घेऊन आली आहेत की, आणि एवढा मोठा घोळका एकदम आला कसा? एवढ्यात त्याला मागून आजोबा येताना दिसले. पुढे येत ते म्हणाले, अरे थांबा थांबा, हवे तेवढे पेरू मिळतील, पण आधी नीट रांग करा बरं. अरे त्या गणेशला पेरूचा काही हिशोब ठेवायला हवा की नाही? थांब रे पोरा, मी तुझ्या शेजारी बसतो आणि मोजून हिशोब करतो. सगळे पैसे मी देणार आहे बरं का रे. बघता बघता गणेशची पार्टी रिकामी झाली. पेरू कापून कापून हात दुखायला लागले त्याचे. हिशोबाप्रमाणे आजोबांनी खिशातून नोटा काढून गणेश समोर धरल्या.
गणेशच्या डोळ्यातून अश्रू तरळत होते. तो म्हणाला, आजोबा तुम्ही हे कशासाठी केलं? आजोबा म्हणाले, पोरा, अरे माझा मुलगा परदेशात असतो. माझी एक गोड नात आहे. तिचा वाढदिवस ह्याच महिन्यात असतो. मोठ्या थाटानं साजरा करतात ते तिथे. पण मी काय करणार तिच्यासाठी? तिची आजी होती तेव्हा काहीतरी गोडधोड करायची, देवापुढे ठेवायची. आता तेही संपलं. व्हिडिओ बघतो, फोटो बघतो तेवढंच. आज या बच्चे कंपनीला त्या निमित्ताने पेरूची पार्टी दिली. एकटाच असतो ना रे मी. बरं वाटलं रे पोरांच्या गलग्यात. आजोबांनी थरथरत्या हाताने गणेशच्या हातात नोटा दिल्या. डोळे पुसले नि म्हणाले, निघ आता घरी. जाताना चांगला मोठा केक घेऊन जा बहिणीला, लेकरू खुश होईल बघ. आणि थोडेसे हसून म्हणाले, एक तुकडा उद्या मला आणायला विसरू नकोस हा. गणेश हसला, नक्की आजोबा. निघू मी? डोक्यावर आपली टोपली आणि टोपली खालचा वेताचा स्टँड खांद्यावर घेऊन गणेश गाणे गुणगुणत निघून गेला. पण त्याच्या आनंदलेल्या पाठमोऱ्या मूर्तीकडे बघत आजोबा कितीतरी वेळ तिकडेच बसून राहिले, भरल्या डोळ्यांनी, तो दिसेनासा होईपर्यंत. आत्ता आपण ऐकलीत Rajhans Prakashan निर्मित संजीवनी बोकील लिखित Anandachi Phule या पुस्तकातील पेरूची पार्टी ही गोष्ट. वाचन आयुष जोशी, इयत्ता आठवी, शाळा श्री श्री रविशंकर विद्या मंदिर.